आज ताईंच्या बद्दल सुद्धा भोर तालुक्यामध्ये एका लहान मुलानं काहीतरी वक्तव्य केलं दोन तीन दिवसापूर्वी. ते म्हणले महासंसद रत्न म्हणले असं गल्लीबोळात मिळतो आणि एन जी ओ मार्फत दिले जातात. म्हणले गल्लीबोळात मिळतो पुरस्काराने एन जी ओ संस्था देतात. मला त्या बालकाला सांगायचंय, तुझी अवकात तर ग्रामपंचायत सदस्य व्हायची पण नाही आणि तू या महासंसद रत्नाच्या पुरस्काराचं जर का त्या ठिकाणी मूल्यमापन करत असशील तर निश्चितच तुझ्या बुद्धिंगाची कीव मला त्या ठिकाणी येते. आज राजकीय दृष्ट्या जरी तुमचं वैरत्व असलं तरी सुद्धा वयाचं आणि कर्तृत्वाचं भान प्रत्येकाने त्या निमित्ताने त्याच्या वक्तव्यामध्ये ठेवलं पाहिजे.
आज ते बोलतात त्यांना संसद रत्न पुरस्कार मिळालाय, त्यांना पुरस्कार मिळाला, भोर तालुक्याला काय मिळालं? आणि मी आपल्या सगळ्यांना सांगू इच्छितोय की हे संसद रत्न जो पुरस्कार आहे तो सरकारचा नाही आहे, ते एक एन जी ओ आहे बँगलोरमध्ये का कुठेतरी चेन्नईमध्ये, हे एन जी ओ संसद रत्न, रत्न पुरस्कार देते. त्याच्यामुळे असं काही ते मोठं नाही आहे, पण मीडियाचा गैरवापर कसा करायचा त्यांना माहिती आहे.